चला मित्रांनो, आज आपण काय करतोय, आपल्या M P S C चे मध्ये आपण आपली टेस्ट सिरीज जी होती त्या एम पी एस सीच्या टेस्ट सिरीजमध्ये आपण जे काही आपले इतिहासाचे प्रश्न होते त्या इतिहासाच्या प्रश्नाचं ॲनालिसिस थोडंसं इथे कंप्लीट करूया, जेणेकरून तुम्हाला तिथे आपल्याला आन्सर की जी आहे त्या आन्सर की सोबतच आपण ॲनालिसिस इथे कंप्लीट करतोय. जी एम पी एस सीची आपली मॉक टेस्ट होती त्या मॉक टेस्टच्या माध्यमातून आपण काय करतोय, ओव्हरऑल एम पी एस सीचा पूर्णपणे जो आपला स्टडी आहे त्या स्टडीकडे आपण जात आहोत. ओके, स्टार्ट करूया पहिल्या प्रश्नापासून. ऑब्व्हियसली आपल्याला कळतंय की बघा हा जो प्रश्न आहे तिरुकुरल या पुस्तकाच्या संदर्भाने विचारलेला आहे. जे आपण ना आपल्या प्राचीन इतिहासामध्ये जो संगम कालखंड आहे त्या संगम कालखंडाच्या दरम्यान आपल्याला माहीत आहे चोला, चेरा आणि पंड्या अशा तीन प्रकारचे साम्राज्य आपल्या दक्षिण भारतामध्ये त्यावेळेला अस्तित्वात होते. या साम्राज्यांमध्ये तमिळ जे आहे, तमिळ भाषेमध्ये अनेक मोठ्या प्रमाणावरती साहित्य रचलं गेलं होतं आणि हे तमिळ भाषेतलं जे काही साहित्य आहे त्या साहित्यांचा पुढे पुढे विकास होत गेला. त्यामध्ये अनेक लेखक आपल्याला दिसून येतात, जसं सीतानाई संतनार आहे, तिरुकुत्र देवा आहे, इलांगो अडिगाल आहे, तिरुवल्लुवर सुद्धा आहे. याचा आर्टल याचा आपला आन्सर काय होऊन जात आहे बघा, Who was the author of the book Thirukkural, तर त्याचा आन्सर येते आपलं तिरुवल्लुवर. ओके, कोण आहे त्यांचे रायटर्स? तिरुवल्लुवर. ऑब्व्हियसली या तिरुवल्लुवर जे आपण यांना म्हणतो त्यांना इथे प्रॉपर आपल्याला काय म्हणतो, त्यांना रिस्पेक्ट इथे भरपूर आहे जर आपण तमिळ साहित्यांचा विचार करतो तेव्हा. ओके, त्यांनी जे काही आपण लिहिलेले आहे, तिरुवल्लुवर यांनी जे काही साहित्य लिहिलेलं आहे त्यांना तमिळ लिटरेचरचं बायबल असं कन्सिडर केलं जातं, तमिळ साहित्यातलं बायबल असं सुद्धा त्यांना कन्सिडर केलं जातं. हा काय झाला आपला पहिला झाला, ज्याचा आन्सर काय होता आपलं तिरुवल्लुवर. ओके, सेकंड आपण बघूया काय आहे, ऋग्वेदाबद्दल खालील विधानं विचारात घ्या. Okay, consider the following statements about Rigveda. ऋग्वेदातील काही स्त्रोत स्त्रियांनी रचली होती. बघा कीवर्डला फक्त मार्क करायचा आपण, काय महत्व आहे तिथे, स्त्रियांनी रचली होती. आपल्याला माहित आहे ऋग्वेदातली अनेक जे ना स्तोत्र आहे ते आपल्याला माहित आहे की ऋषी मुनींनी रचलेले आहेत, त्या काळातल्या आर्य समाजातल्या लोकांनी रचले होते. दुसरं आहे की ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे जो सुमारे तीन हजार पाचशे वर्षापूर्वी रचला गेला होता. याच्यामध्ये सर्वात जुना वेद आहे तर सर्वांना माहिती आहे, एक अजून एक फॅक्ट म्हणायला गेलं तीन हजार पाचशे वर्ष असं आपल्याला आहे, परंतु सुमारे नावाचा सुद्धा शब्द आहे. या दोन्ही फॅक्टनुसार आपण जर गेलो तर दोन्हीही फॅक्ट इथे करेक्ट आहे. ऋग्वेदातील काही स्तोत्र लिटरली स्त्रियांनी रचलेली होती. आपल्याला त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपल्या ना वैदिक कालखंडाच्या दरम्यान सुद्धा अनेक विदुषी त्यावेळेला होत्या. फॉर एक्झाम्पल आपल्याला घेऊ शकतो तर गार्गी या विदुषीचं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. आणि अशाच प्रकारच्या काही इतर स्त्रियांनी विधातांमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता, सभा समितींमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. आणि ओव्हरऑल आपण म्हणू शकतो की ऋग्वेदिक कालखंडांमध्ये त्यावेळेला स्त्रियांचं सहभाग साहित्य, राजकारण अशा अनेक गोष्टींमध्ये होता. आणि ते स्तोत्र स्त्रियांनी सुद्धा त्यावेळेला रचलेली होती. बऱ्याच मुलांचं हे चुकू शकतं, एव्हाना कदाचित टेस्ट सिरीजमध्ये तुमचं चुकलेलंही असेल, पण लक्षात घ्या स्तोत्र स्त्रियांनी रचलेली होती. ओके, ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे, हे तर ऑब्व्हियसली क्लिअर फॅक्ट आहे आपल्याला त्या बाबतीत म्हणू शकतो. ओके, पुढे काय बघूया, पुढचा फॅक्ट आपण घेऊया, योग्य जोडी निवडा. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला करेक्ट पेअर निवडायची आहे, योग्य जोडी निवडायची, म्हणजे एकच करेक्ट असणार आहे, बाकीच्या तिन्ही चुकीच्या असणार आहे. ओके, सर्वात पहिल्यांदा ग्रेट बाथ ढोलावीरा इथे सांगितलेलं आपल्याला माहिती आहे, ढोलावीरा इथं नाहीये. आपलं मोहनजोदडो मोहनजोदडो जो आहे तिथे आपल्याला काय भेटतं, आपल्याला सर्वात मोठं असं जे स्नानगृह आहे ते मोहनजोदडो इथे भेटत आहे, ते ढोलावीरामध्ये नाहीये. ढोलावीरामध्ये काय फेमस आहे मग, तर ढोलावीरामध्ये आपल्याला विहिरी भरपूर फेमस आहे तिथे. ओके, भरपूर मोठ्या प्रमाणात ती विहिरी तिथे झालेला आहे. करंट अफेअरमध्ये सुद्धा ढोलावीराचं नाव आलेलं आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट युनेस्को या संस्थेद्वारे भारतातीलच नव्हे पूर्णपणे जगातील अनेक जे स्थळं आहेत, जे महत्त्वाची स्थळं आहेत सांस्कृतिकदृष्ट्या किंवा नैसर्गिकदृष्ट्या, तर यांना दोन अशा प्रकारचे डब्ल्यू एच एस निवडले जातात. एक तर कसे असू शकतात ऑब्व्हियसली, एक तर नॅचरली नैसर्गिकदृष्ट्या असू शकतात किंवा सांस्कृतिक म्हणजेच कल्चरल असू शकतात. ऑब्व्हियसली ढोलावीरा जे आहे ते कल्चरल वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, ज्याला मराठीत आपण जागतिक वारसा स्थळ सुद्धा म्हणतो. त्यामुळे त्यांच्यावर आधारित प्रश्न करंट अफेअरच्या दृष्टिकोनातूनही इतिहासाचा एखादा प्रश्न येऊ शकतो. ओके, ग्रेट बाथ ढोलावीराला नव्हतं म्हणून हे चुकीचं आहे. लार्जेस्ट हरप्पन साईट राखीगडी इथे आहे का, तर लार्जेस्ट हरप्पन साईट जे आहे ते लिटरली आपली राखीगडीच्या इथेच आहे. बऱ्याच मुलांना मोहनजोदडो वगैरे वाटेल, परंतु मोहनजोदडो हे जरी मोठं शहर असलं तरी सर्वात मोठं स्थान जर म्हणायला गेलं तर ते आहे आपलं राखीगडी. फायर अल्टर म्हणायला गेलं तर फायर अल्टर आपल्याला इथे भेटणार आहे का हडप्पाला? नाही, ते कुठे भेटतात? लोथलला. लोथल जे आहे गुजरात या राज्यामध्ये, तिथे आपल्याला फायर अल्टर्स भेटतात. तर ढोलावीरा जे आहे ते सुद्धा गुजरातमध्ये आहे. त्यानंतर बिग सिटाडेल, ओके, मोठ्या अशा किल्ल्यांची जी रचना वगैरे जे आहे ते आपल्याला कुठे भेटतं? मोहनजोदडो इथे भेटतं. तर ऑब्व्हियसली दोन साईड हे ग्रेट बाथ आणि हे बिग सिटाडेल दोन्हीही मोहनजोदडो इथे आपल्याला भेटत आहे. आपल्याला दोन्हीच्या दोन्ही इथे आपल्याला काय केलेलं आहे, चुकीचे दिलेले आहे. चानुदाराला तर इवन असं आहे की चानुदारो जो प्लेस आहे तिथे एव्हाना आपल्याला किल्ला हा दिसतच नाही. ओके, मोठा तर सोडून द्या, किल्ला दिसत नाही, तिथे तटबंदी सुद्धा आपल्याला काही कोणत्या प्रमाणात दिसत नाहीये. ओके, त्यामुळे या ओर याच्यामध्ये हे चुकीचे आहे, हे बरोबर आहे, हे चुकीचे आहे आणि हेही चुकीचे आहे. Our answer will be B in this particular question. पुढे जर बघायला गेलो आपल्याला तर पुढे आपल्याला महाजन पदांबद्दल एक क्वेश्चन विचारलेला आहे. ओके, आता महाजन पदामध्ये जो क्वेश्चन विचारलेला आहे त्याच्याकडे जाऊया एकदा. बघा, महाजन पदाबद्दल पिकांवरील कर होता सर्वात महत्वाचा होता, होता का? तर ऑब्व्हियसली तुम्ही विचार करा, उत्तर वैदिक कालखंडामध्ये सुद्धा शेतीला भरपूर महत्व आलं होतं. आपल्याला माहिती आहे वैदिक कालखंडाचे दोन भाग पडतात, एक आहे ऋग्वेदिक कालखंड, दुसरा आहे उत्तर वैदिक कालखंड. इंग्लिशमध्ये म्हणायला गेलं तर Rigvedic period and later Vedic period. Okay, Rigvedic कालखंडात सुद्धा शेती होतीच, परंतु उत्तर वैदिक कालखंडामध्ये म्हणजेच लेटर वैदिक पिरियडमध्ये शेतीला महत्व अजून जास्त वाढलं. ओके, आणि त्याच्यामध्ये जनपद आणि महाजनपदांचा विकास सुरू झाला. मग जर महाजनपदांमध्ये शेतकऱ्यांचं आणि शेतीचं महत्व जर जास्त आहे तर ऑब्व्हियसली त्यांच्यावरती आकारला जाणारा कर महत्वाचा हंड्रेड अँड वन पर्सेंट असणारच. त्यामुळे हे करेक्ट आहे. जर हे करेक्ट आहे तर आपलं हे ऑप्शन निघून जातो, हा एक ऑप्शन निघून जातो, कारण त्याच्यामध्ये वन हा पर्याय नाहीये. वन इकडे एक आहे आणि इथे एक आहे. याच्यामध्ये का वन अँड टू आहे, याच्यामध्ये वन अँड थ्री आहे, तर आहे ना याच्यामध्ये फोर हा ऑप्शनच नाहीये, तर याचा विचार करायचा नाही. तसं म्हटलं तर भाग नावाचा जो शब्द आहे, भागा किंवा भाग नावाचा जो शब्द आहे तो शेतीवरच्या करांना लावला जायचा, वस्तूंवरच्या करांना नाही, टॅक्सेस ऑन गुड्सला नाही. त्यामुळे तसा तर त्याचा विचारच करायचा नाहीये, पण तसंही ते चुकीचं statement hundred and one percent आहे, कारण भाग जे आहे ते शेतीच्या करावरती लागतं, वस्तूच्या करावरती नाही. ओके, आता दोन आणि तीन पैकी एक बरोबर आहे hundred and one percent and another one will be incorrect. कोणतं बघूया. हस्तकलेवरतील जो कर होता तो श्रमाच्या स्वरूपात आकारला जायचा आणि पशुपालक, शिकारी, गोळा पशुपालक असतील, शिकारी असतील आणि यांना जे वन वनसंपत्तीमधून काही ना काहीतरी वस्तू गोळा करणारे असतात, मध गोळा करणारे, लाकूड गोळा करणारे, असे जे काही गॅदरर असतात त्यांना कर प्रणालीतून सूट देण्यात आली होती. आता राजा काय सोडणार आहे का? महाजनपदाचा राजा बिलकुल सोडणार नाहीये. हे सूट ऐकूनच पहिल्यांदा आपल्याला तिथे क्लिक झालं पाहिजे की भाई ये तो होने वाला नाही आहे, म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट चुकीचं आहे. जर तीन चुकीचं आहे तर हा ऑप्शनही निघून जातो आणि मग राहतं कोणतं, फक्त वन अँड टू. ओके, म्हणजे हस्तकलेवर श्रमाच्या स्वरूपात हंड्रेड अँड वन पर्सेंट होता. समजा एखादा विचार करा, मी समजा हस्तकलेवरती काम करणारा एखादा व्यक्ती आहे, तर माझं काय करणार, मी येणार राजाकडे एक आठवडा किंवा एक महिना किंवा महिन्यातले तीन चार दिवस त्याच्याकडे काम करणार, तोच माझा कर असणार. मी श्रमाच्या स्वरूपात त्यांना कर देणार आहे असं त्याच्यामध्ये नमूद होतं.
आता उजावर हा एक तमिळ जो आपला प्रदेश आहे त्या तमिळ प्रदेशांमधला हा जो शब्द आहे उजावर नावाचा, तो कशाशी संबंधित आहे? ते मोठे जमीनदार आहे का, सामान्य नांगरणी करणारे आहे का, भूमिहीन मजूर आहे का, किंवा गाव प्रमुख आहे का? तर याचा आन्सर होऊन जातं ordinary ploughman in the Tamil region, म्हणजेच तमिळ प्रदेशातील सामान्य नांगरणी करणारी लोक. यांची माहिती आपल्याला कुठे भेटेल? लक्षात घ्या, आपले जे R pass N C R T G आहे सहावीची, त्याच्यातून आपल्याला UPSC मध्ये आणि MPSC मध्ये दोघांमध्ये प्रश्न येतात. आपली जी आर पास नावाची एन सी आर टी आहे सहावीची, त्याच्यामध्ये आपल्याला UPSC MPSC दोघांकडेही प्रश्न येतात. आपले जे यूट्यूब सिरीज आहे त्या यूट्यूब सिरीजमध्ये तुम्ही जे पाहू शकता की U P S C M P S C new pattern, U P S C M P S C new pattern आणि R pass N C R T असं जर तुम्ही नेटवरती सर्च केलं, यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला आपली यूट्यूब सिरीज दिसून येईल. त्याच्यामध्ये मी पूर्णतः ते काय केलेलं आहे, R pass N C R T मधील सर्व काही आपण म्हणू शकतो जे फॅक्ट्स आपल्याला U P S C M P S C प्रिलिममध्ये येऊ शकतात, दोन्हीकडे येऊ शकतात, असे पूर्णतः मराठीमधून ते आपण कव्हर केलेले आहेत. ऑब्व्हियसली सर्वांनी पाहावे अशा प्रकारचे ते व्हिडिओज आहेत ज्याच्याकडून ज्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न जे कदाचित आपल्याला अवघड वाटतात, बऱ्याच मुलांनी हा प्रश्न सोडवलाच नसेल किंवा पूर्णपणे त्याला पूर्णपणे काय केलं असेल, अवॉइड केलं असेल. आपल्याला मात्र जर आपण आर पास एन सी आर टीचे जे लेक्चर बघितले आपले सहावीचे जे या चॅनलवरती आहे U P S C M P S C new pattern, तर त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे ती यूट्यूब सिरीज इथे कव्हर केलेली आहे आणि तुम्हाला त्याचा काय होईल, प्रॉपरली फायदा होऊन जाईल. आता पुढे आपला मिडिवलचे प्रश्न आलेले आहेत, मिडिवलचे प्रश्न आपण पाहूया. ओके, दिल्ली सल्तनतच्या खालीलपैकी कोणत्या शासनाने कोणत्या शासकाने इक्ता नावाची पद्धत रद्द केली होती? इक्ता नावाची सिस्टीम अबॉलिश केलेली होती. ओके, इक्ता म्हणजे एक प्रकारे काय होतं की साधारणपणे ना अनेक जे कर संग्राहक असणार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, असं म्हणूया काय असणार, कर संग्राहक असणार. आता त्यांची सिस्टीम जी आहे त्यांनी ते थोड्या थोडक्या प्रकारे तिकडे कामकाज चालवणार, तिकडे ते प्रशासन सुद्धा चालवणार आणि त्यांच्याकडनं कर गोळा केला जाणार आणि मग तो शेवटी दिल्ली सुलतानाकडे जो असेल मेन सुलतान त्याच्याकडे जाणार. ऑब्व्हियसली अशा प्रकारची जी ना सिस्टीम होती जी जास्तीत जास्त डिसेंट्रलाइज होती, विकेंद्रित प्रकारची जी सिस्टीम होती ती अल्लाउद्दीन खिलजीला मान्य नव्हती. ओके, त्याच्यामुळे त्याला वाटायचं की भ्रष्टाचार कदाचित जास्त होईल, शेतकऱ्यांवरती सुद्धा बर्डन जास्त होईल आणि ते होऊ नये या दृष्टिकोनातून अल्लाउद्दीन खिलजीने ही जी इक्ता सिस्टीम आहे ही अबॉलिश केलेली होती, ही रद्द केलेली होती. तर याचा आन्सर कोणता? अल्लाउद्दीन खिलजी येतं. तशा प्रकारे मोहम्मद तुगलक, मोहम्मद बिन तुगलक आहे, फिरोजशाह तुगलक आहे, बलबन नावाचे सुद्धा आपल्याला दिसतात. ऑब्व्हियसली हे दोन्ही जे आहेत ते तुगलक राजघराण्याचे आहेत, मोहम्मद बिन तुगलक आणि फिरोजशाह तुगलक. तर बलबन जे आहे ते आपले स्लेव डायनेस्टी जी आहे त्याच्यातून येऊन जातात. कोणत्या डायनेस्टीमधून? स्लेव डायनेस्टी, जे आपल्यापासून कुतुबुद्दीन ऐबक नावाचा जो दिल्ली सुलतान होता, पहिला दिल्ली सुलतान, त्याच्यापासूनच सुरू झालेल्या डायनेस्टीमध्ये आपल्याला बलबन नावाचा सुद्धा दिल्ली सुलतान भेटून येतो. ओके, आता पुढचा पॉईंट कोणता आहे बघूया. खालीलपैकी कोणत्या मुघल सम्राटाने आपले शाही दरबार आणि निवासस्थान आग्रा येथून सिक्री येथे हलवले होते, ज्याचे नंतर फतेहपूर सिक्री असे काय झाले होते, नामकरण झाले होते. त्याने काय केलं, शाही दरबार जो नॉर्मली दिल्लीमध्ये व्हायचा आणि निवासस्थान जे दिल्लीमध्ये व्हायचं, आपण ऐकलेले मुघल सम्राटांचा, ऑब्व्हियसली कोणते मुघल सम्राट, औरंगजेब वगैरे त्या काळातले. तत्पूर्वी जर बघायला गेलं अकबरच्या काळामध्ये वगैरे, तर शाही दरबार निवासस्थानी कुठे असायचं, आग्र्यामध्ये, आणि आग्र्यावरून हलवलं सिक्रीकडे. ऑब्व्हियसली हा आग्रा कधी बनवला गेला होता ते पण तुम्हाला सांगतो. जो सिकंदर होता, ऑब्व्हियसली हा सिकंदर नाही, सिकंदर लोधी म्हणूया आपण. सिकंदर लोधी जे होता, बहलोल लोधी, सिकंदर लोधी, इब्राहिम लोधी, अशी जी लोधी डायनेस्टी होती, कोणाच्या अगोदर, मुघलांच्या अगोदर ही लोधी डायनेस्टी होती. यस, त्याच्या सिकंदर लोधीने आग्रा नावाचं शहर वसवलेलं होतं. त्याच आग्रा शहरामध्ये सम्राट अकबर जे आहे, मुघल सम्राट अकबर किंवा मुघल बादशाह अकबर, त्यांचं काय होतं, आग्र्याला अगोदर निवासस्थान होतं. त्यांनी सिक्री इथे हलवलं आणि तिथेच त्यांनी फतेहपूर सिक्री असं अजून एक मोठं शहर विकसित केलं. ऑब्व्हियसली त्याचा आन्सर तुम्हाला अंदाज आलाच असेल, that will be Akbar. अकबराने हे सर्व केलेलं आहे की त्याने आपला शाही दरबार निवासस्थान आग्रा इथून सिक्री इथे हलवलं आणि त्याचं नंतर नाव फतेहपूर सिक्री असं केलेलं आहे. पुढचा एक प्रश्न बघूया आपण आता की मध्ययुगीन भारतातील भक्ती संस्कृतीबद्दल आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मध्ययुगीन भक्ती चळवळ हा भारतातील इस्लामच्या प्रसाराचा थेट परिणाम होता. ओके, बघा थेट सुद्धा एक महत्त्वाचा शब्द आहे, थेट परिणाम होता. भक्ती चळवळीने त्यांना समान महत्त्व दिल्याने समाजातील महिलांचेही महत्त्व वाढले होते. महिलांना समान अशी ट्रीटमेंट दिल्या कारणामुळे महिलांचे महत्त्वही वाढले होते. आता सगळ्यांना माहिती आहे सेकंड स्टेटमेंट तर हंड्रेड अँड वन पर्सेंट बरोबर आहे. फर्स्ट स्टेटमेंट बद्दल आपण काय होऊ, थोडंसं कन्फ्युजन होऊ की नेमकं फर्स्ट स्टेटमेंट बरोबर आहे का चूक आहे. तर ऑब्व्हियसली हे स्टेटमेंट बरोबर आहे. आपल्या भारतामध्ये जेव्हा इस्लाम, या इस्लाममध्ये जी सुफी परंपरा होती त्या सुफी परंपराचा आणि एव्हाना आपण डायरेक्टली म्हणूया इस्लामचाच एक थेट परिणाम म्हणून भक्ती चळवळ मध्ययुगीन कालखंडामध्ये पर्टिक्युलरली इस्लामच्या थेट परिणामामुळे सुरू झालेली होती. म्हणून याचा आन्सर होतं वन अँड टू. बऱ्याच जण काय करणार, बऱ्याच जण वन हे ऐकूनच कदाचित चुकीचं वाटेल का, कारण सिंपल गोष्ट आहे, त्यांनी आपले ना बनवू शकतो रेफरन्स बुक, त्याच्यासोबत आपले N C R T properly वाचलेले नव्हते. त्यामुळे एन सी आर टीचे आपले लेक्चर लेक्चर सिरीज आहे ते तर तुम्हाला हंड्रेड वन पर्सेंट करायचेच आहे, जेणेकरून असे सोपे सोपे सुद्धा प्रश्न चुकायला नको. आता जोड्या आपल्याला दिलेल्या आहेत, त्यातली एक इनकरेक्ट पेअर आपल्याला निवडायची आहे, चुकीची जोडी आपल्याला निवडायची आहे. हे जर बघितले तर आपल्याला कळून येतील हे सगळे कोण आहेत, हे सगळे ट्रॅव्हलर आहेत, वेगवेगळे प्रवासी आहेत जे आपल्या भारतामध्ये आले होते. भारतामध्ये येऊन भारताच्या संस्कृतीबद्दल ज्यांनी काय केला होता, अभ्यास केला होता. इब्न बतुत्ता मोरोक्कोमधून आले होते का, तर हे मोरोक्कोमधून आले होते. त्याच्यानंतर निकोलो कोंटी हे वेनेशिया नावाच्या एरियामधून आले होते का, तर ते वेनेशियन होते. अब्दुल रजाक टर्कीमधून आणि डोमिंगो पेस पोर्तुगीजमधून, या दोघांपैकी एक हंड्रेड अँड वन पर्सेंट चुकी आहे. मग डोमिंगो पेस चुकीचा आहे का अब्दुल रजाक चुकीचा आहे? तर याच्यामध्ये लक्षात घ्या, पहिले दोन तर बरोबर, डोमिंगो पेस जे पोर्तुगीजचे आहेत ते बरोबर आहे, तर अब्दुल रजाक जे आहे ते टर्किशचे नव्हते, ते होते पर्शियाचे, म्हणून आपण त्यांना म्हणूया पर्शियन. ते कोण होते? पर्शियन होते. पर्शिया हा जो देश आहे ऑब्व्हियसली त्या भागातले होते. पर्शिया देशाला आज आपण इराण असं म्हणतो. ओके, त्याची राजधानी आपल्याला माहिती आहे, इराण या राज्य इराण या देशाची राजधानी तेहरान आहे. त्या देशाचे हे आपले अब्दुल रजाक होते. आपल्याला इथे जोडी चुकीची करून दिलेली आहे. पुढे आपण बघूया, विजयनगर राजाच्या कृष्णदेवराय या राजाबद्दल खालील विधानं विचारात घ्या. कृष्णदेवराय तुलुवा वंशाचा होता का? हंड्रेड अँड पर्सेंट तो तुलुवा वंशाचा होता, परंतु संस्थापक नव्हता. तुलुवा नसर नायक किंवा तुलुवा नायक जे होते तेच तुलुवा वंशाचे संस्थापक होते. आधी तुलुवा वंशाचे संस्थापक आपले विजयनगर राजाचे कृष्णदेवराय नव्हते. त्या फक्त त्या आपण म्हणू शकतो की तुलुवा वंशाचे होते, संस्थापक नव्हते. त्याने रायचूर दोआबवर स्वारी केली होती का? तर हंड्रेड पर्सेंट त्याने रायचूर दोआब या एरियावरती स्वारी केली होती. पोर्तुगीजांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते का? तर हंड्रेड अँड वन पर्सेंट होते. ते शैव होते का? नाही भाऊ, शैव नव्हते ते. ते काय होते? वैष्णव होते. शैव म्हणजे शिवाची पूजा करणारे, वैष्णव म्हणजे विष्णूची पूजा करणारे, ते वैष्णव होते. म्हणून हे आपलं आन्सर चुकलेलं आहे. त्यांना आंध्रभोज अजून ओळखलं जायचं का? अशी उपाधी त्यांना दिली गेलेली होती का? तर हंड्रेड अँड वन पर्सेंट दिली गेलेली होती. मग जर व्यवस्थित पाहिलं तर तुलुवा वंशाचे संस्थापक नव्हते या अनुषंगाने हे दोन तर निघूनच गेले होते सुरुवातीला. दोन आणि तीन बरोबर आहे म्हणून हे आन्सर येऊन जातं. चार आणि पाच कडे जायची पण गरज नव्हती. बघा दोन हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, पोर्तुगीजांशी मैत्रीपूर्ण संबंध तेही बरोबर आहे. मग चार आणि पाच बघायची गरज नव्हती, त्यापैकी चार जे आहे ते चुकलेलं आहे. ओके, तर हेही आपलं निघून गेलेलं आहे. तर आपल्याला इथे आन्सर अशा पद्धतीने भेटले. लक्षात घ्या, विजयनगर कृष्णदेवराय जे विजयनगरचे जे कृष्णदेवराय ते तुलुवा वंशाचे होते. असंच तुलुवा वंश आले आले आपण क्लिक करून टाकू, पण पुढचं वाचा व्यवस्थित. ते तुलुवा वंशाचे संस्थापक होते का? तर नाही, संस्थापक नव्हते, फक्त तुलुवा वंशाचे पुढील सदस्य ते आपले होते असं आपण म्हणू शकतो. आता मॉडर्न हिस्ट्रीमधले काही प्रश्न आपल्याला इथे दिलेले आहेत बघा.
British East India company जी आहे, ओके, त्यांचा महाराष्ट्र म्हणजे त्यावेळच्या आपण म्हणू शकतो मराठा साम्राज्याची जी काही भूमी होती त्या महाराष्ट्रावरती संपूर्ण विजयाबद्दल कोणकोणते वाक्य बरोबर आहे. त्यांचा विजय होता जो त्यांचा कॉन्क्वेस्ट सक्सेसफुल झाला अठराशे अठरा साली झाला का, तर बरोबर आहे. तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धामुळे त्यांचा अठराशे अठरा साली आपण म्हणू शकतो महाराष्ट्र अशा याच्यावरती इंग्रजांचा विजय पूर्ण झाला. त्यामुळे पहिले आणि तिसरं हे दोन्हीही बरोबर आहे. तर पहिलं आणि तिसरं दोन्ही बरोबर आहे, तर हे ऑप्शन निघून जातं, हा ऑप्शन निघून जातो आणि हे दोन ऑप्शन अजूनही राहतात. आता त्यावेळेला आपले पेशवा कोण होते, तर बाजीराव दुसरा होता का कोणी वेगळा होता का? तर लक्षात घ्या, आपले मराठा साम्राज्याचं एक प्रकारे इंग्रजांसोबत तीन युद्ध झाली. पहिले आंग्ल मराठा युद्ध, दुसरे आंग्ल मराठा युद्ध आणि तिसरे आंग्ल मराठा युद्ध. आंग्ल मराठा युद्ध याच्याऐवजी आपण इंग्रज मराठा युद्ध हे सुद्धा शब्द वापरू शकतो. पहिला याला आपण म्हणू शकतो की आपले कोण पेशवा होते, सवाई माधवराव. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दोन्हीही युद्धाच्या वेळेला पेशवा पदावरती कोण होते, बाजीराव टू. त्यामुळे हे बाजीराव दुसरा हे हंड्रेड अँड वन पर्सेंट बरोबर आहे. आणि याच्यानुसार आपला आन्सर काय होऊन जातं, वन टू अँड थ्री सर्व बरोबर. ओके, जनरली मुलं काय करतात माहितीये का, ऑल करेक्ट असेल तर ऑल करेक्ट क्लिक करून टाकतात, पण अगोदर फॅक्ट्स वाचा, ते आधी समजून घ्या, काय त्याच्यामध्ये काही आपल्याला म्हणू शकतो की एखादं बरोबर आहे का चूक आहे, काय स्टेटमेंट आहे त्याच्यावर पहा. उगाच दिसलं ऑल करेक्ट वाले तर लगेच ऑल करेक्टला क्लिक करू नका. इथे आहे आन्सर ऑल करेक्ट, मात्र प्रत्येक वेळेला तसं असणार असं नाही आहे. ओके, खालीलपैकी कोणी सविनय कायदेभंग हा अशा नावाचा एक ग्रंथ लिहिला होता, ज्या ग्रंथाचा गांधीजींच्या मनांवरती, गांधीजींच्या तत्वांवरती खोल परिणाम झाला होता. आपल्याला माहित आहे की हे जे सर्व व्यक्ती आहेत, सर्व व्यक्ती एक मोठे विचारवंत आहेत. लिओ टॉल्स्टॉय यांचा प्रभाव गांधीजींवरती पडलेला हंड्रेड वन पर्सेंट आपण पाहतो. जॉन रस्किन सुद्धा प्रभावी व्यक्तिमत्व होते, कार्ल मार्क्स सुद्धा प्रभावी व्यक्तिमत्व होते, ज्यांनी आपल्याला साम्यवाद कार्ल मार्क्सने दिला होता. परंतु याचा आन्सर होऊन जातं हेनरी डेव्हिड थरो, जे हेनरी डेव्हिड थरो यांनी सविनय कायदेभंग नावाचा ग्रंथ लिहिला, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्च्युअली त्यांनी ग्रंथ लिहिला सिव्हिल डिसओबिडियन्स. ओके, या सिव्हिल डिसओबिडियन्स या ग्रंथाचा गांधीजींच्या मनांवरती खोल परिणाम झाला, ज्याच्यामुळेच आपल्याला माहिती आहे एकोणीसशे तीसच्या आसपास सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ गांधीजींनी मिठाच्या कराला विरोध करून दांडी यात्रा चालू करून त्यांनी केलेली होती. तर तो आपल्याला एक तिथे दिसून येतो. पुढचा पण आता प्रश्न बघूया. हेनरी डेव्हिड थरो आपला मागच्या प्रश्नाचा आन्सर होतं. फाळणी अपरिहार्य आहे. अपरिहार्य म्हणजे काय भाई? इनएव्हिटेबल आहे, करावंच लागेल कदाचित फाळणी. असं कोणत्या काँग्रेसचा नेता होता ज्याला सर्वात पहिल्यांदा असं वाटलं होतं? फाळणी अपरिहार्य आहे हे मान्य करणारा काँग्रेसचा सर्वात पहिला नेता कोण होता? ओके, याच्यामध्ये आपल्याला आन्सर येतं चक्रवर्ती राजगोपालाचारी. ओके, याच्यामध्ये तर ऑब्व्हियसली आपल्याला काय वन लाईनर टाईप हा क्वेश्चन आलेला आहे, चक्रवर्ती राजगोपालाचारी हे त्याचा आन्सर येऊन जात आहे. ओके, त्यांचं असं मत होतं की कदाचित फाळणी हे होणारच आहे. आता ते फाळणी कशी होते, काय होते याच्यावरच आपण विचार केला पाहिजे होता. इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच आपली काँग्रेस जी आहे त्यांचं फैजपूर अधिवेशन जे झालं होतं त्या फैजपूर अधिवेशनापैकी खालीलपैकी कोणतं विधान सत्य नाही हे विचारलंय. सत्य आहे असं नाही विचारलं, सत्य नाही म्हणजे चुकीचं विधान कोणतं. हे पहिली गोष्ट बघा काय लिहिलंय, ग्रामीण भागात हे I N सीचे पहिले अधिवेशन होते का? तर हे हंड्रेड अँड वन पर्सेंट ग्रामीण भागात I N सीचे पहिलं अधिवेशन होतच. ओके, यात एक आकडा दिलाय आणि आपल्याला जनरली एक मुलांची अशी विचारसरणी असते की आकडा आला म्हणजे चुकीचाच असणार भाऊ, आकडा आला म्हणजे चुकीचा, असं जे मुलं विचार करून जातात ना त्यांचंही हंड्रेड पर्सेंट चुकलं असणार. यात लिटरली चाळीस हजार शेतकरी सहभागी झाले होते. त्याच्यामध्ये धनाजी नाना चौधरी आणि साने गुरुजी हे अधिवेशनाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावणारे व्यक्ती होते का? तर हंड्रेड अँड वन पर्सेंट व्यक्ती होते. फैजपूर अधिवेशन आपल्याला माहिती आहे खानदेशच्या एरियामध्ये झालं होतं आणि खानदेशमध्ये धनाजी नाना चौधरी आणि साने गुरुजी यांचं सुद्धा समाजकार्य आपल्याला पाहायला भेटतं. दोघांनीही फैजपूर अधिवेशनामध्ये काय केलेलं, स्वतःचं महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. या अधिवेशनाचे अध्यक्ष शंकरराव देव होते का? आता विचार करा, हे तिन्ही बरोबर आहे म्हणजे हे चुकीचं आहे ना भाऊ. शंकरराव देवच आपलं काय आहे, चुकलेलं आहे. मग कोण होते? तर जवाहरलाल नेहरू आपण म्हणूया, जवाहरलाल नेहरू या आपल्या फैजपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ओके, जवाहरलाल नेहरू होते हे लक्षात घ्यावा. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न येऊ शकतात. एव्हाना I N C जे आहे ते I N सीचे अठराशे पंच्याऐंशी पासून ते लिटरली एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत कोणकोणते अधिवेशन महत्वाची होती, त्या अधिवेशनामध्ये कोण कोण त्यांचे अध्यक्ष होते, कोणकोणत्या अधिवेशनाचे महत्वाचं आपण कारण काय आहे की एकोणीसशे छत्तीसचं फैजपूर अधिवेशन का महत्वाचं होतं, नाईन्टीन ट्वेंटी फोरचं बेळगावचं अधिवेशन का महत्वाचं होतं, नाईन्टीन थर्टी एट थर्टी नाईनचे अधिवेशन सुद्धा का महत्वाची होती, त्यांचा सुभाषचंद्र बोस यांच्याशी काय संबंध होता. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की एकोणीसशे सोळाचं अधिवेशन लखनौचं का महत्वाचं होतं, एकोणीसशे सातचं सुरतचं अधिवेशन का महत्वाचं होतं, एकोणीसशे पाचचं बनारसचं अधिवेशन का महत्वाचं होतं. या सगळ्या अधिवेशनाचं महत्वाचं कारण, त्यांचं वर्ष आणि त्यांचे अध्यक्ष, हे तिन्ही फॅक्ट्स आपल्याला UPSC करा तुम्ही केव्हा एव्हाना MPSC करा, हे तिन्ही फॅक्ट तुम्हाला जवळपास माहीतच असले पाहिजे. ओके, फॅक्ट्सकडे तुमची नजर पाहिजेच कायमची. ओके, शेवटचा इथे प्रश्न बघूया काय आहे. सती प्रथा कोणी बंद केली, कोणता असा गव्हर्नर जनरल होता? लक्षात घ्या, जे गव्हर्नर जनरलचे प्रश्न असतात, गव्हर्नर जनरल किंवा आपण म्हणू शकतो व्हाईसरॉयचे जे प्रश्न असतात ते कायमचे आपल्याला M P S C मध्ये येताना दिसत आहेत. ओके, आणि त्याच अर्थाने आपण म्हणू शकतो एक प्रश्न इथे दिलेला आहे की यांना सोपा प्रश्न दिला आहे, Sati was prohibited by which of the governor general. तर याचा आन्सर आहे लॉर्ड विल्यम बेंटिक. आपल्याला माहिती आहे त्याच काळामध्ये द्वारकानाथ टागोर, राजा राममोहन रॉय अशा काही समाज सेवकांनी सुद्धा यांच्यासाठी अर्ज केले होते की सती जी प्रथा आहे ही कुप्रथा आहे, ही चांगली प्रथा नव्हे, तर या प्रथेला विरोध झाला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून लॉर्ड विल्यम बेंटिक यांचं सुद्धा म्हणणं होतं. त्यांनी सुद्धा यांना अनेक प्रथा ज्या होत्या त्या बंद करण्यावरती लक्ष दिल्या होत्या. जसं यांना स्त्री भ्रूण हत्याचा रिलेटेड ज्या काही प्रथा होत्या, त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो ठगी जी आपली सिस्टीम, ठगी नावाची सिस्टीम जी आपल्या इंडियामध्ये चालत होती, अशा सर्व गोष्टींना विरोध लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळात झाला होता, ज्याचा लोकशाही तत्वावरती सुद्धा विश्वास होता, समाज सुधारणेवरती सुद्धा विश्वास होता आणि त्याने सती प्रथा ही आपल्या भारतामध्ये काय केली होती, बंद केली होती. ओके, अशा प्रकारे आपण म्हणू शकतो या सगळ्या प्रश्नांचं पंधरा जे प्रश्न होते आपले कशा कशातले होते, एन्शंट हिस्ट्रीतले होते, मिडिवल हिस्ट्रीतले होते आणि मॉडर्न हिस्ट्रीतले होते. म्हणजेच ऑब्व्हियसली प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आपले आधुनिक इतिहास. तुमचं व्यवस्थित अनालिसिस झालं पाहिजे की किती प्रश्न बरोबर आले, किती प्रश्न चुकले, किती प्रश्न not attempted आहे, तुम्ही अटेम्प्टच केले नाही. ओके, मग ते ना चुकलेले आहेत किती, समजा एन्शियंट हिस्ट्रीचे पाच पैकी तीन बरोबर आले, एक चुकला, एक not attempted आहे. आणि व्यवस्थित अनालिसिस करायचं की हे का चुकलं, त्याचं रिझन तिथे समजून घ्यायचं आहे आणि त्याच्याबद्दल काही डाऊट्स वगैरे असतील ते तुम्ही आम्हाला सुद्धा शेअर करू शकता. ओके, तशाच प्रकारे आपण काय करतो, अनालिसिस कंप्लीट करतो. अशाच प्रकारे आपण नेक्स्ट जी लेक्चर आपली टेस्ट सिरीज असणार आहे त्या नेक्स्ट टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारे हिस्ट्री या विषयातले जे काही तो आपले अनालिसिस आहे ते अनालिसिस कंप्लीट करू शकतो.